गळ्यात कांद्याच्या माळा घालून शेतकऱ्यांसह नेते मंडळी पोहोचले मतदानाला. शेतकऱ्यांना पोलिसांनी अडवलं. नेमकं काय घडलं, चला मग पाहूया. सटाणा शहरात शेतकऱ्यांनी चक्क कांद्याची माळ घालत त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यात अगदी बागलाणचे माजी आमदार दीपिका चव्हाण आणि माजी आमदार संजय चव्हाण यांनी देखील यात सहभाग घेतलेला होता. कांद्याची माळ घालून मतदान केलेले आहे. सटाणा शहरातील मराठी शाळा येथील मतदान केंद्रावर त्यांनी सहकुटुंब मतदान केलं. तर यावेळी कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदानाला जाणाऱ्या काही शेतकरी तरुणांना पोलिसांनी अडकवण्याचा प्रकार देखील समोर आलेला आहे. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यामुळे मतदान केंद्रावर काही वेळ गोंधळ निर्माण झाल्याचे चित्र बघायला मिळाले. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत या शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला व त्यांना गळ्यातील माळा काढून मतदान करण्यास रवाना केलं. मात्र या निमित्ताने शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा कांद्याला भाव नसल्याची चीड दिसून येत आहे.